Hi guys, welcome or welcome back to my channel. Me Dhanshri Shinde. तर आज आपण आलेलो आहोत सोलापूर येथील माढामध्ये माढेश्वरी देवीला. अ, माढा हे जे गाव आहे तिथे माझा जन्म झाला. सो माढेश्वरी देवी ही माझ्या खूप जवळची आहे आणि अ, खूप दिवस झाले मला या माढेश्वरी देवीच्या मंदिराचा आणि सोबतच माढेश्वरी देवीचा हा जो व्लॉग आहे तो करायचा होता, पण जमतच नव्हतं. पण आज फायनली मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे माढेश्वरी देवीचा छान मस्त असा Travel Vlog. सो ही जी देवी आहे ती खूप सुंदर आहे आणि त्यासोबतच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळी माहिती वगैरे सगळं देणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर मग सोलापूर माढा येथील माढेश्वरी देवीचं हे मंदिर एक्सप्लोअर करूया. मंदिराच्या जवळ आलेलो आहे आपण. इथे किती सुंदर दिसतंय तुम्ही बघू शकता. नदीमध्ये रिफ्लेक्ट होतंय आकाश, मस्त लाल असं झालेलं आहे. ही सकाळ मला पाहिजे होती आणि हा शूट पाहिजे होता. हा शॉट माझ्यासाठी खूप महत्वाचा होता आजच्या ह्याच्यामध्ये. आणि सोबतच आपण मंदिराच्या अगदी समोरच आहोत. ही जी नदी आहे ती मनकर्णा नदी आहे आणि अगदी मंदिराच्या बाजूलाच ही नदी आहे. आधी इथे अ, खूप पाणी अ, वाहायचं या नदीतून, पण आता थोडंसं पाण्याचा प्रवाह जो आहे तो कमी झालेला आहे. सध्या डिसेंबर महिना चालू आहे, थंडीचे दिवस चालू आहेत, पण तरीसुद्धा आम्ही सकाळ सकाळी सहा साडेसहाला घरातून निघालेलो आहोत खास या मस्त अशा माढेश्वरी मंदिराचा व्लॉग करण्यासाठी. मला थोडंसं अ, बरं नाही आहे, म्हणजे सर्दी झाली आहे, पण तरीसुद्धा मला आजचा हा व्लॉग करायचाच होता. चला तर मग आता बघूयात आपण मंदिर कसं आहे ते. तर सर्वात आधी आपण या मंदिराचा इतिहास काय आहे तो थोडाफारसा जाणून घेऊयात. तर फलटण येथील नाईक निंबाळकर घराणं हे तुळजाभवानीचे निस्सीम भक्त होते. त्यांनी तुळजापूर येथील मंदिराचा जीर्णोद्धार करून अनेक सुधारणा केल्या होत्या. यवनांच्या चाकरीत असतानाही त्यांनी देव व धर्मावरील आपली श्रद्धा ढळू दिली नाही. त्यांनी आपल्याकडे असलेल्या माढा, मोहोळ, करमाळासह शहाण्णव खेड्यांच्या जहागिरीत अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला व अनेक नवी मंदिरे उभारली. आपले श्रद्धास्थान असलेल्या तुळजाभवानीचे प्रतिरूप म्हणून माढा येथे त्यांनी माढेश्वरी देवीचे मंदिर उभारले. सोलापूरची रूपा भवानी, करमाळ्याची कमला भवानी आणि माढ्याची माढेश्वरी ही सोलापूर जिल्ह्यातील देवींची प्रसिद्ध मंदिरं आहेत. हेमाडपंथी स्थापत्यशैलीतील दगडी बांधकाम असलेले हे मंदिर धार्मिक व ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचं मानलं जातं. असं सांगितलं जातं की जहागीरदार बाबाजी नाईक निंबाळकर यांचे नातू रावरंभा निंबाळकर यांना निजामाकडून फलटणची जहागीरदारी मिळाली होती.
या जहागिरीत उस्मानाबाद, धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग, भूम, तुळजापूर हा भाग तर सोलापूर जिल्ह्यातील माढा, मोहोळ, करमाळा, शेंद्री, रोपळे, दहिगाव तसेच परभणी व अहमदनगर जिल्ह्यातील काही गावे बावीस हजारांची मनसब, पालखी आणि मशालीचा मान होता. रावरंभा हे अनेक वर्षे तुळजापुरात राहिल्याने त्यांची तुळजा भवानी देवीवर श्रद्धा जडली होती. त्यांनी तुळजापूरच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यानंतर रावरंभा निंबाळकर यांनी करमाळ्याचे कमला भवानी मंदिर बांधले व सतराव्या शतकाच्या उत्तरार्धात माढ्यातील माढेश्वरी मंदिराचा जीर्णोद्धार करून त्या जागी भव्य मंदिर बांधलं. या जीर्णोद्धाराबद्दलची कथा अशी की माढा व करमाळा परिसराचे जहागीरदार असलेल्या रावरंभा निंबाळकर यांच्या मागे मोघलांची फौज लागली होती. मोघलांपासून बचाव करताना त्यांनी माढा येथील पूर्वीच्या छोट्याशा माढेश्वरी देवीच्या मंदिराचा आसरा घेतला. यावेळी त्यांनी देवीला आपले प्राण वाचविण्याचे साकडे घातले. तसेच मोघलांपासून बचाव झाल्यास मोठे मंदिर उभारण्याचा नवस केला. यानंतर निंबाळकर वाचले आणि त्यांनी या मंदिराची उभारणी केली. या चतुर्भुज मूर्तीच्या एका हातात ढाल, दुसऱ्या हातात शंखचक्र, तिसऱ्या हातात महिषासुराचे मस्तक व चौथ्या हातात त्रिशूल आहे. या गर्भगृहाच्या उजवीकडील उपगर्भगृहात विठ्ठल रुक्मिणी व डावीकडे शिवलिंग आहे. त्या मंदिरांमध्ये सुद्धा आपण जाणारच आहोत. याशिवाय मंदिर परिसरात अनेक देवतांच्या प्राचीन मूर्ती व विरगळ आहेत. नवरात्रीच्या उपवासानंतर दसऱ्याला येथे देवीची पालखी निघते. या पालखी सोहळ्यानंतर देवी निद्रेस जाते. कोजागिरी पौर्णिमेला येथे मोठा उत्सव असतो. याच दिवशी येथे मोठी जत्रा असते. या मंदिराची एक वेगळीच परंपरा आहे. बारापैकी नऊ बलुतेदारांना माढेश्वरी देवीच्या वाहनांचा मान देण्यात आलेला आहे. यामध्ये माने घराण्याला सिंह, काटे घराण्याला मोर, रणदिवे घराण्याला वाघ, जाधव घराण्याला गरुड, मारकड समाजाला नंदी आणि भांगे घराण्याला घोडा हे वाहन देण्यात आलेलं आहे. नवव्या स्थानी हत्तीचा मान आहे. हा मान गावातील माळी समाजाला आहे. ही सगळी वाहने यात्रेच्या वेळेस मिरवणुकीसाठी काढली जातात. यालाच छबिना असं म्हणतात. हा छबिना रात्रभर चालतो. यावेळी मंदिर आणि परिसरात आकर्षक रोषणाई केली जाते. माढेश्वरी देवीचं स्थान हे अत्यंत जागृत असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे परिसरातील कोणत्याही विवाह सोहळ्याची सुरुवात ही देवीच्या भोगीपासूनच केली जाते. तर हा झाला माढेश्वरी मंदिराचा थोडाफार इतिहास.
तर मी व्लॉग करण्यासाठी म्हणून अगदी सकाळ सकाळी आलेले आहे आणि देवीची आंघोळ झाली आणि त्यासोबतच देवीला छान असा शालूसुद्धा नेसवून झालेला आहे. आणि आता इथे पुजारी काका देवीचा मळवट भरतायत. हे सगळं बघताना सुद्धा खूप छान वाटत होतं. खरंच देवीला दररोज असं सजवणं एक कलाच आहे आणि पुजारी काकांचं किती नशीब की देवीची एवढी सेवा त्यांना दररोज करायला मिळते. देवीला छान असं सजवून झालं आणि सोबतच छान मस्त असा हार सुद्धा घातला. वाव, किती सुंदर अशी दिसते ना देवी. अगदी बघूनच मन प्रसन्न झालं माझं तर.
सकाळ सकाळी छान मस्त देवीची आरती केली आणि मन खूप प्रसन्न झालं. चला तर मग आता आपण पुजारी काकांना थोडी माहिती विचारूया. तुम्ही आम्हाला काही माहिती सांगाल का माढेश्वरी देवीबद्दल?
हा, सांगतो ना. ही ही जी आहे ती राव रंभाजी निंबाळकरांनी मंदिर उभं केलेलं आहे. हे चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि ही जी मूर्ती जी आहे ती वालुकाश्माची ओरिजिनल मूर्ती आहे. अशी घडीव नाही, बनवलेली नाही.
हो.
वा वालुकाश्माची ओरिजिनल मूर्ती आहे.
तुमचं नाव?
माझं नामदेव पुजारी.
देवीच्या मंदिराच्या आजूबाजूला बरीच छोटी छोटी अशी मंदिरं आहेत. तर आता आपण आलेलो आहोत विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये. विठ्ठल रुक्मिणी मंदिरानंतर आपण आलेलो आहोत शिवलिंगाच्या मंदिरामध्ये. तर इथे हे शिवलिंग आहे. जसं मी तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये सांगताना सांगितलं तसं मंदिराच्या एका बाजूला विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि एका बाजूला शिवलिंग आहे.
महादेव शंभो, हर हर महादेव, शिव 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 हर शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, जय गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो. ही विभूती. नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया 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 मोरया. ओम गं गणपते नमः. श्री गणेशाय नमः.
तुम्हाला जर का आजचा हा Travel Vlog आवडला असेल तर या व्लॉगला नक्की लाईक करा. हा व्लॉग माझा खूप फेवरेट असा आहे, कारण की ऑब्व्हियसली जिथे माझा जन्म झाला आणि ही माढेश्वरी देवी इतकी जवळची आहे, त्याचा तो व्हिडिओ करताना मला खूप छान असं फील होतं. सो तुम्हाला जर का हा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही सुद्धा कधी सोलापूर माढ्यामध्ये आलात तर या माढेश्वरी मंदिरात यायला विसरू नका. तुम्हाला सुद्धा हे मंदिर खूप आवडेल. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्यासोबतच जर तुम्ही अजून मला म्हणजे Dhanshri Shinde या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच मस्त मस्त व्हिडिओसाठी आत्ता लगेचच सबस्क्राईब करा. तर आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay positive and stay happy. Bye.